हे बघ, तुम्ही बरोबर वाचलं. आता रेशन कार्डच्या बाबतीत एक नवीन धक्कादायक अपडेट निघालं आहे, नवीन नियम निघाला आहे. जर तुम्ही ते रेशन कार्ड तुम्ही त्या नियमांप्रमाणे केलं नाही तर तुमचं रेशन कार्ड बंद होऊ शकतं. तुम्हाला मिळणारं रेशनवरचं धान्य मिळणं बंद होऊ शकतं. त्याच्यामुळे ही अपडेट लक्षात, आणि ती पूर्ण भारतासाठी आहे, सर्व नागरिकांसाठी सारखं आहे ते, म्हणजे पूर्ण भारताने ही करणं आवश्यक आहे. पूर्ण सर्वांनी लोक करतायत, तुम्हीसुद्धा हे करणं आवश्यक आहे. तुम्ही ऐका व्यवस्थित, मी सर्व त्याच्याबद्दलची माहिती सांगणार आहे. सरकारने काय नियम सांगितले आहेत. आता पहिला महत्त्वाचे नियम सांगितले आहे, तुम्ही तुमच्या रेशन कार्डचं KYC करा. KYC म्हणजे तुम्हाला पूर्ण डिटेल माहिती सरकारला तुमच्याबद्दलची त्या KYCबद्दल मिळेल. जर तुम्ही KYC केलं नाही रेशन कार्डचं, रेशन मिळणं लगेच बंद होईल तुमच्या. त्याच्यामुळे KYC करणं फार आवश्यक आहे. कुठं करतात ते सुद्धा सांगणार आहे मी कसं करता. दुसरा नियम सरकार सांगितला आहे बँक अकाउंट. हो, तुमच्या बँक अकाउंटची डिटेल सरकारला देणं अतिशय आवश्यक आहे. का आवश्यक आहे? हे पहा, ही जी योजना आहे रेशनची योजना, ती फक्त दारिद्र्य रेषेखालच्या लोकांसाठी आहे, म्हणजे थोडक्यात गरीब लोकांसाठी आहे. पण सरकारला असं आढळलं की श्रीमंत लोक जे पात्र नाही आहेत, श्रीमंत आहेत, ते सुद्धा त्याचा फायदा घेत आहे. हे कसं होते, लाडकी बहीण योजनेमध्ये श्रीमंत स्त्रियासुद्धा फायदा घेत आहेत, तसं इथं श्रीमंत लोकंसुद्धा त्या योजनेचा फायदा घेते, ते धान्याचा फायदा घेते. काही वेळेला ती विकून देतात ब्लॅक मार्केटमध्ये, ते लोकं स्वतःने वापरत विकून देतात, ते असा ते गैरफायदा घेत आहे. म्हणून बँक अकाउंटच्या डिटेलवरनं मग सरकारला समजेल हा व्यक्ती याची आर्थिक ऐपत किती आहे, हा दारिद्र्य रेषेखालचा आहे का दारिद्र्य रेषेवरचा आहे, हा घ्यायला लायक आहे का नाही, तर त्याच्यावरनं सरकार मग ती योजना पुढे चालू ठेवणार आहे. म्हणजे जे खरोखर गरीब असतील त्यांच्यासाठी ती योजना पुढे चालू राहील. त्याच्यामुळे तुमच्या आर्थिक व्यवहाराची म्हणजे बँक डिटेल जोडणं आवश्यक आहे त्याच्याबरोबर. अजून एक तुम्ही ऐकलं आहे का नाही याच्या अगोदर, खाद्यान्न पावती असते. खाद्यान्न पावती काय असते नीट ऐका. प्रत्येक राज्यासाठी एक पावती वेगवेगळी असते, प्रत्येक राज्यासाठी वेगवेगळी असते. आपल्या महाराष्ट्रासाठी ती वेगळी खाद्यान्न पावती. तर तिच्यामध्ये सर्व तुमच्या परिवारातले जे सदस्य आहेत त्यांचे आधार नंबर वगैरे पूर्ण माहिती त्या खाद्यान्न पावतीमध्ये असेल. ते तुम्ही सेतू केंद्र असतात पण गल्लोगल्ली सेतू केंद्र आहे, तर तुम्ही तिथं गेले तुमच्या परिवारातल्या सर्व सदस्यांची माहिती ते तुम्हाला भरून देतील त्या याच्यामध्ये, आणि तुम्हाला ती खाद्यान्न पावती मिळेल. तर तिथं पूर्ण माहिती असेल, सरकारला सुद्धा ती माहिती समजेल तर यांच्या परिवारात कोणकोणते सदस्य आहे, किती सदस्य आहे, आणि रेशन घ्यायला जाणार तेव्हा या सदस्यांपैकीच जर गेलं तरच त्याला रेशन मिळेल. अगोदर लोकं काय करायचे, कोणालाही रेशन कार्ड देऊन द्यायचे, मग कोणी घेऊन यायच्या, त्याची काही पडताळणी व्हायची नाही. आता तसं चालणार नाही. जर तुमच्या परिवारातला सदस्य गेला तरच रेशन मिळेल.
ज्याचे तिथं नाव आहे, मी असं पावतीवर सांगितलं, त्या तुमच्या परिवारातल्या सदस्यालाच रेशन मिळेल, दुसऱ्याला तुम्ही रेशन कार्ड दिलं तर मिळणार नाही रेशन, लक्षात ठेवा. हा महत्त्वाचा बदल आहे. मी तुम्हाला सांगितलं KYC कुठं करायची, हे पावती मी सांगितली ती कुठं घ्यायची, तिथे सेतू केंद्र आहे गल्लोगल्लीमध्ये, ते तिथं जा, तो सर्व तुम्हाला पावती पण देईल, KYC पण तुम्हाला करून देईल तो. सरकारने का असं केलं? हे पहा, आपल्याला रेशन कार्डवरनं आपल्याला माहिती गहू, तांदूळ, बाजरी मिळते, सणांचे राहिलं तेव्हा तेल मिळतं, डाळी मिळतं, साखर मिळते. परंतु हे लाडक्या बहिणीमध्ये कसं झालं, तसं काही लोक गैरफायदा घेत आहेत त्याच्या, ते धान्य ब्लॅक मार्केटमध्ये विकून देतात, ज्याला गरज राहत नाही तो सुद्धा ते वापरतो तो धान्य. मग सरकारने याला आळा घालायला पाहिजे. योग्य कदम आहे, फार चांगला सरकारने फार योग्य निर्णय घेतला आहे. म्हणजे जे खरोखर लाभार्थी, जे दारिद्र्य रेषेखालचे जे लोक आहेत, ज्यांना गरज आहे, त्यांच्यापर्यंत डायरेक्ट तो फायदा जाणार आहे. जे मधले जे खाऊन घेतात त्यांना कोणालाच मिळणार नाही, डायरेक्ट ते जे गरजू आहेत त्यांना मिळणार आहे ते धान्य. त्याच्यामुळे किती फायदा होईल गरजू लोकांचा, विचार करा तुम्ही. आणि ब्लॅक मॅटेरियलसुद्धा आळा बसेल. सर्व सर्व योजनांमध्ये तसं करायला पाहिजे. मी सुद्धा पत्र लिहिणार होतो सरकारला याच्यावर. मी आजूबाजू पाहिजे परिस्थिती मी पाहिली आहे प्रत्यक्ष. काही स्त्रिया आणायच्या, ते वापरायचे, ते नाही घरात धान्य ते विकून द्यायचे. ज्यांच्या फॅमिली मोठं असेल त्यांना ते विकून द्यायचे जास्त किमतीला, त्या कमी किमतीला आणायच्या, जास्त किमतीला विकून आणायच्या. काही स्त्रिया असं करायच्या, 4-5 ते कार्ड गोळा करायच्या, रेशन कार्ड, आणि एक साथ धान्य आणून त्यासुद्धा विकून द्यायच्या. काही जण कोणी धान्य घ्यायला यायचे नाही, घेतलंय धान्य ते सुद्धा मग परस्पर विकून द्यायचे. म्हणजे थोडक्यात या धान्य रेशनच्या धान्याच्या नावावर फार मोठा काळा बाजारची मार्केट आहे. लोक लुबाडायलाच बसलेले असतात. हे पहा, लाडकी बहीण योजनेत कशी हे केलं, लोकांना किती तुम्ही सांगा, प्रामाणिकपणा, इमानदार, देशभक्ती, देशप्रेम, काही कोणावर फरक पडत नाही. असे कडक नियम करायला पाहिजे, प्रत्येक योजनेत व्हायला पाहिजे असं. म्हणजे गरजूंपर्यंत ती योजना जाईल आणि सरकारचे आपले पैसेसुद्धा वाचेल, देशाचा विकास होईल. तर हे जास्तीत जास्त शेअर करायला सांगा, म्हणजे तुमच्या परिवारातल्या तुमच्या मित्रांचे हे बंद व्हायला नको अचानक रेशन, बरोबर आहे का नाही? त्यांचे अचानक बंद होऊन जाईल, त्यांना समजणार नाही काय होते. तुम्हीसुद्धा हे बदल करा आणि जास्तीत जास्त शेअर करून सांगा तुमच्या मित्र नातेवाईकांना, करा शेअर. आणि प्रामाणिकपणे आपल्या देशासाठी कोणत्या तुम्ही योजनेत काही करत असाल तर ते बंद करा, आपल्या देशाशी प्रामाणिकपणाने वागा, करा एवढं करा शेअर. धन्यवाद.